नमस्कार, मी डॉक्टर अमृता चांदोरकर उपस्थितांचं स्वागत करते. गेले काही दिवसांपासून आपण बोलतोय सप्तचक्रांबद्दल आणि ही चक्र यांचा नक्की शरीरामध्ये काय प्रभाव असतो, काय परिणाम होतो आणि ही चक्र कशी बॅलन्स करायची याच्याबद्दल आपण जाणून घेतोय. आज आपण बोलणार आहोत विशुद्ध चक्राबद्दल. विशुद्ध चक्र, कंठचक्र किंवा थ्रोट चक्र कुठे आहे ते? तर ते आहे आपल्या कंठस्थानी. हे चक्र जे आहे हे काय करतं तर हे आकाश तत्वाचं कारक आहे. आकाश, आकाश म्हणजे अवकाश. आकाश हे सर्वत्र आहे, सर्वव्यापी आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीच्या निर्मितीसाठी आकाश हे महत्वाचं आहे. आकाश तत्वामध्ये इतर सगळ्या तत्वांचा समावेश आहे, कारण आकाशातूनच सगळी तत्व निर्माण झालेली आहेत. आता असं म्हटलं जातं की शब्दातून, ओंकारातून आकाशाची निर्मिती झाली. आकाशाच्या गतीतून वायू निर्माण झाला, वायूच्या कंपनातून अग्नी निर्माण झाला, अग्नी जसा शांत झाला त्याचं रूपांतर जलामध्ये झालं आणि जलातून पृथ्वीची निर्मिती झाली. म्हणजे काय तर आकाशातून पृथ्वीपर्यंत प्रत्येक तत्व हे निर्माण होत गेलं. त्याच्यामुळे आकाशाचा सगळा आकाशा आकाश तत्वामध्ये प्रत्येक तत्वाचा अंतर्भाव आहे. आपण भगवान शंकरांना बघतो की असं म्हटलं जातं की त्यांनी विष धारण केलेलं आहे. आता विष कुठे धारण केलंय तर कंठस्थानी धारण केलंय. आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये सांगितलंय की विशुद्ध चक्र म्हणजे गळ्याच्या खाली ही पृथ्वी आहे आणि गळ्याच्या वर हा स्वर्ग आहे. त्याच्यामुळे हे आहे क्षितिज आणि ह्याचं काम काय आहे तर ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करणं किंवा इथली कुठलीही विषद्रव्य वर जाऊ न देणं हे विशुद्ध चक्राचं काम आहे. विशेष शुद्धी, विशेष शुद्धी करणारं म्हणून ते विशुद्ध चक्र. आता भगवान शंकरांनी ज्यावेळेला अमृत मंथन, ज्यावेळेला समुद्र मंथन झालं त्यावेळेला ते विष आपल्या कंठामध्ये धारण केलं. कारण हे विष जर पृथ्वीकडे गेलं असतं तर पृथ्वी बेचिराग झाली असती, जर ते स्वर्गाकडे गेलं असतं तर स्वर्ग बेचिराग झाला असता. आता हे सिम्बॉलिक आहे, याचा अर्थ काय तर विषधारण इथे केलं जातं, ते पोटाकडे न पाठवणं. जर ते पोटाकडे गेलं तर पोटशूळ म्हणा, कोंडमारा म्हणा अशा पद्धतीचे त्रास होऊ शकतात. आणि जर ते मेंदूकडे गेलं तर डोकेदुखी किंवा अशा पद्धतीचे त्रास, मनस्ताप होणं असे त्रास होऊ शकतात. आता हे विष म्हणजे काय तर कुणाचाही विषारी शब्द किंवा कुठलीही घडलेली मनाविरुद्धची घटना जी खूप त्रासदायक असते, हे आहे आपल्या आत्ताच्या संसारिक ह्याच्यातलं विष. मग हे विष तुम्हाला कुठे धारण करायचंय तर हे विशुद्ध चक्रामध्ये धारण करायचंय, ना ते खाली जाऊ द्यायचंय ना ते वर जाऊ द्यायचंय, कारण त्याच्यातनं फक्त सुडभावना निर्माण होणार आहे, याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. मग हे विष शमवायचं कसं? अध्यात्मामध्ये त्याचंही परिमार्जन दिलेलं आहे की ते शमवायचं कसं, तर नामस्मरण.
नामस्मरणाने विशुद्ध चक्र तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. नामस्मरण हे विष जे आहे ते घालवून टाकतं आणि ते एकमेव सोल्युशन आहे. कारण हे जर तुम्ही धारण करून ठेवलात, हे ह्याचा जर तुम्ही मनामध्ये विचार करत राहिलात, हे पोटात साठवून ठेवलात तर ते दोषच निर्माण करणार आहे. त्या व्यक्ती, ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला राग आहे त्याच्याशी तुम्ही वाईट वागाल, त्याला तुम्ही दुःख द्याल, ही खूप पुढची गोष्ट आहे. पण सगळ्यात आधी त्रास कुणाला होणार आहे तर तो तुम्हाला होणार आहे. आणि जर तो आपल्याला नको असेल तर आपल्याला ते विष घालवायचं. आणि ते कसं घालवायचं तर ते नामजपातून घालवायचं. म्हणून आपल्याला पूजा अर्चा ज्या काही करायला सांगितल्यात त्या म्हणून सांगितल्यात. या गोष्टी जेव्हा तुम्ही मनापासून करता, जेव्हा तुम्ही त्या त्या ठिकाणी लक्ष देऊन करता, त्या त्या वेळेला अनेक गोष्टींचं परिमार्जन हे होत असतं आणि आपलं आयुष्य हे सुखी, समाधानी आणि आनंदी होऊ शकतं. इतक्या सोप्या गोष्टी, पण आपल्याला त्या कळल्या नाहीत, उमगल्या नाहीत आणि म्हणून आपण त्या पाळल्या नाहीत. आणि म्हणून काय तर ताण, दुःख या सगळ्याचा डोक्यावरती भार घेऊन आपण रोज वावरतो. तर हा जो काही सात दिवसांचा आपण सप्ताह करतोय तो याच्यासाठीच आहे की हे आपण समजून घेऊ, छोट्या छोट्या क्रिया करू आणि ह्या सगळ्या त्रासातून आपण बाहेर पडू. आपल्याला लहानपणी सांगितलं जायचं की सरस्वती कुठे आहे तर जिभेवर सरस्वती आहे, आणि म्हणून काय करा तर म्हणून चांगलं बोला. आणि सत्यच आहे ना ते, सरस्वती इथेच आहे. आणि चांगलं बोलल्याने काय होतं तर ती सरस्वती राहते आणि तुम्हाला ज्ञान मिळतं, पण वाईट बोलल्याने ती सरस्वती निघून जाते आणि तुम्ही अज्ञानी राहता. हे आपल्याला आपल्या लहानपणी आई आजी आजोबांनी सांगितलं. किती साधी सोपी गोष्ट आहे. पूर्वी मला असं वाटतं की आमच्या लहानपणी आम्ही आजी आजोबांचं आई वडिलांचं ऐकायचो. आता आई वडील जसे मित्र झाले तसं ऐकणं झालं, प्रत्येक गोष्टीला का हा विचारणं ही सुरुवात झाली आणि समहाऊ त्याची कारणं त्यांना सांगता येत नाहीत आणि सांगता न आल्यामुळे नाही असं काही नसतं असं म्हणून ते अंगीकारलं जात नाही. तर मी हाच प्रयत्न करते तुम्हाला ह्याचा ह्याच्या मागचा दृष्टिकोन, ह्याच्या मागची शास्त्रीय कारणं सांगण्याचा, की उद्या तुम्हाला तुमच्या मुलांनी, तुमच्या नातवंडांनी जर काही विचारलं तर तुम्हाला त्याची उत्तरं देता आली पाहिजे आणि जर तुम्हाला उत्तरं देता आली तरच ते त्याचा स्वीकार करणार. तर जसं मी आत्ता म्हटलं तसं विशुद्ध चक्र आणि आकाश तत्वाबद्दल आपण बोलतो. आता आकाश तत्व, आकाश तत्व शरीरामध्ये कुठे कुठे असतं तर ज्या ज्या पोकळ गोष्टी आहेत, जिथे जिथे आकाश आहे, अवकाश आहे, मग त्याच्यामध्ये आतडं आलं, त्याच्यामध्ये फुफ्फुसं आली, त्याच्यामध्ये मूत्रपिंड, मूत्राशय आलं म्हणजे किडन्या किंवा ब्लॅडर आलं, या सगळ्या गोष्टींमध्ये आकाश तत्व हे गरजेचं आहे. पेशी पेशींमध्ये, प्रत्येक पेशीमध्ये आकाश तत्वाचा अस्तित्व हे निश्चितपणे आहे. गर्भाची निर्मिती, त्याची वाढ, त्याच्यातले बदल याच्यासाठी आकाश तत्व अत्यंत महत्त्वाचे आहे. रात्र कुठलीही निर्मिती, कुठल्याही गोष्टीची निर्मिती जेव्हा होते तेव्हा आकाश असल्याशिवाय होऊ शकत नाही. इन्फर्टिलिटी सारखे प्रॉब्लेम आपण स्वाधिष्ठान चक्रामध्ये बोललो तर स्वाधिष्ठान चक्र हे निश्चितपणे निर्मिती करणार आहे, पण त्या निर्मितीसाठी आवश्यक आहे ते आहे आकाश. आपण असं म्हटलं की कला, कुठलीही कला ही स्फुरते कुठून तर ती स्वाधिष्ठान चक्रातनं, पण ती कला निर्माण होण्यासाठी लागतं आकाश. त्याच्यामुळे ह्या दोन्हीचा समन्वय, स्वाधिष्ठान चक्र आणि विशुद्ध चक्र ह्याचा समन्वय कुठलीही निर्मिती करण्यासाठी आवश्यक असतो आणि म्हणून ही सगळी तत्व बॅलन्स असावी लागतात.
आता शरीरामध्ये कुठलीही पेशी, जसं आपण म्हटलं की जिथे रिक्तता असते तिथे ते होतं. आता हे आकाश तत्व जर वाढलं, आकाश तत्व जर कुठेही प्रमाणापेक्षा जास्त वाढलं तर इतर पेशींची संरचना बदलते. म्हणजे पार्किन्सन सारख्या गोष्टीमध्ये मेंदूच्या स्टेममध्ये जे डोपामाइन असतात त्या पेशी या कमी होत जातात, नष्ट होत जातात. इव्हन टाईप वन डायबिटीजमध्ये देखील आयलेट पेशी स्वादुपिंडातल्या कमी होत जातात, कारण तिथे आकाश तत्व हे वाढायला लागतं आणि त्याच्यामुळे त्या पेशी नष्ट पावतात आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीचे आजार होतात. पार्किन्सन सारख्या आजारामध्ये Swayampurna Upchar हे अत्यंत सुंदर उपाय ठरू शकतात. रादर पार्किन्सनच्या काही केसेस आपण पूर्ण बऱ्या केलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप चांगले रिझल्ट्स आपल्याकडे मिळतात. डायबिटीसमध्येही तेच सांगता येईल, कारण मुळातच आपण जे काम करतो ते ह्या तत्वांवर काम करतो. आपल्याला सर्वसामान्य माणसाला फक्त फिजिक माहिती आहे आणि म्हणून आपण सगळ्याचा विचार फक्त फिजिकली, भौतिकदृष्ट्या करतो. पण फक्त फिजिक हे पूर्णत्व नाही, त्याच्याबरोबर जेव्हा एनर्जी कनेक्ट होते त्याच वेळेला तुम्ही पूर्ण होऊ शकता. आणि आपण जे काम करतोय, औषधं घेऊन म्हणा किंवा इतर जी काही साधनं आहेत त्यामार्फत जे काही शरीरावर काम करतोय ते फक्त एकाच बाजूवर काम होतं, दुसऱ्या बाजूवर काम होतच नाही आणि म्हणून संपूर्ण आरोग्य आपल्याला मिळत नाही. कुठलाही आजार जडला की आपल्याला आयुष्यभर औषधं घ्यायची हे आपल्याला ठरवून घ्यावं लागतं, कारण आता तो आजार बरा होणार नाही, त्याला सपोर्ट हा कायम लागणार, कारण ह्या दुसऱ्या बाजूवर कामच केलं जात नाही. या दुसऱ्या बाजूमध्ये जे दोष निर्माण झालेले आहेत ते काढण्याचं काम Swayampurna Upchar करतं आणि त्याच्यामुळे कोणताही आजार हा मुळापासून बरा होऊ शकतो. आता जसं आपण म्हणत होतो की हे आकाश तत्व वाढतं, ही आयुष्यातली शून्यता किंवा पोकळी ही जर कमी करायची असेल इतर तत्व योग्य प्रमाणात निर्माण होण्यासाठी तर काय करायचं? मग आयुष्यातली शून्यता घालवणं म्हणजे स्वतःला व्यस्त करून घेणं हे नव्हे. समाधानकारक अन्न जेव्हा तुम्ही खाता तेव्हा शांतता मिळते, तेव्हा तृप्ती मिळते आणि हे आकाश तत्व कमी व्हायला, योग्य प्रमाणात यायला मदत होते. तसंच भावनिकदृष्ट्या प्रेम हे देखील पोषण आहारामध्येच जातं आणि जेव्हा भावनिकदृष्ट्या प्रेम तुम्हाला मिळतं त्यावेळेला तुमच्या मनातलं आकाश तत्व देखील कमी होतं आणि इतर तत्वांचा योग्य हे होतो. आता हे झालं आकाश तत्वाबद्दल. आता मी जे काही आहारातलं आणि हे सांगते तेही इथे सांगू इच्छिते की हिरव्या पालेभाज्या किंवा औषधी हर्ब्स जी असतात, म्हणजे मेथी असेल, हळद असेल, अशा गोष्टी योग्य आकाश तत्व आपल्याला देऊ शकतात. खरबुजासारखी फळं जी आहेत ती आपल्याला योग्य आकाश तत्व देऊ शकतात. भस्त्रिका जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला तुमचं विशुद्ध चक्र हे स्वच्छ आणि शुद्ध व्हायला मदत होते. शिवाय उत्तानासन किंवा सर्वांगासन यासारख्या गोष्टी ज्या आहेत या तुम्हाला आकाश तत्व बॅलन्स करायला आणि तुमचं विशुद्ध चक्र स्ट्रॉंग करायला मदत करतं. स्पष्ट बोला, शुद्ध बोला आणि चांगलं बोला, या गोष्टी तुमचं विशुद्ध चक्र स्ट्रॉंग ठेवणार आहेत. विशुद्ध चक्र तुमच्या शरीरातली सगळी इन्फेक्शन घालवण्यासाठी काम करतं. त्याच्यामुळे कुठेही इन्फेक्शन असू दे, मग ते थ्रोट असेल, ते चेस्ट असेल, ते अगदी युरिन इन्फेक्शन असेल, तुमचं जर विशुद्ध चक्र स्ट्रॉंग असेल तर ही इन्फेक्शन्स लवकर जायला मदत होते. आणि जर तसं नसेल तर Swayampurna Upchar ह्या चक्रावरती काम करून ते स्ट्रॉंग करतं आणि कुठलीही इन्फेक्शन्स ही निघून जाऊ शकतात. तर तुमचे प्रश्न.
संगीता मस्के यांनी विचारलेलं आहे की व्हेरिकोज वेन्स आहेत, त्यांना सूज आहे, वेदना आहे. तर आता व्हेरिकोज वेन्स म्हटल्यानंतर हा निश्चितपणे शिरांचा आजार आहे आणि पृथ्वी तत्वाशी निगडीत आहे. इतरही कोणती कोणती तत्व डिस्टर्ब आहेत हे जेव्हा समोर व्यक्ती येते तेव्हा आपल्याला बघता येतं. व्हेरिकोज वेन्स आपल्याकडे पूर्ण बरे होऊ शकतात. अगदी व्हेरिकोज अल्सर सारख्या केसेस देखील आपण बऱ्या केलेल्या आहेत. ज्या वेळेला तुम्ही खूप काळ उभं राहण्याचं काम करता त्यावेळेला रक्त जे फ्लो होत असतं खाली जातं आणि खालून पुन्हा वर येतं. शिरे प्रत्येक रक्तवाहिन्यांमध्ये काही वॉल असतात जे रक्त वर पास करतात तो वॉल बंद होतो, वर पास होतो आणि तो वॉल बंद होतो. हे वॉल वीक होतात आणि त्याच्यामुळे ते रक्त काही ठिकाणी साठायला लागतं, मग तो फुगवटा येतो आणि पुढे जाऊन ते फुटू शकतात. तर Swayampurna Upchar हे सोल्युशन आहे ज्याच्यामध्ये हे वीक झालेलं पृथ्वीतत्व आपण जागेवर आणू शकतो, ते वॉल स्ट्रॉंग होऊ शकतात. दूध पिणं हे एक घरगुती सोल्युशन आहे. सकाळी कोमट दूध कपभर आणि रात्री झोपताना रूम टेम्परेचरचं गार दूध कपभर, साखर घालायची नाही. ह्या दोन वेळेला हे जर दूध पोटात गेलं तर यांनी देखील तुम्हाला याच्यामध्ये आराम मिळू शकतो. कमलाकर दोंडेंनी विचारलं त्यांना अस्थमा आहे, ॲलर्जिक अस्थमा आहे, तर त्याच्यावरती काय करता येईल. अस्थमा म्हटल्यानंतर अनाहत चक्र, हृदय आणि फुफ्फुसं ज्याचा कंट्रोल अनाहत चक्राकडे, फुफ्फुसं काम करत नाहीयेत व्यवस्थित, याच्यामध्ये भावनांचा देखील समावेश असू शकतो. अनेक गोष्टींचा कोंडमारा जर झालेला असेल, अनेक गोष्टी जर साठवून ठेवल्या असतील तर त्याचाही परिणाम हृदय आणि फुफ्फुसांवरती होत असतो. स्वयंपूर्ण उपचारांद्वारे आपण ह्या साठवून ठेवलेल्या गोष्टी स्वच्छ करून टाकतो आणि त्याच्यामुळे अस्थमा देखील पूर्णपणे बरा होऊ शकतो. तुम्ही जर वेबसाईटला भेट दिलीत तर तुम्हाला तिथे असे अनुभवही पाहता येतील आणि तुम्हाला बरं व्हायचं असेल तर लवकरात लवकर या आणि या उपचारांचा लाभ घ्या. शिवाय स्मोकिंग तुमचं विशुद्ध चक्र डिस्टर्ब करतं, त्याच्यामुळे स्मोकर असाल तर स्मोकिंग सोडा, कारण त्याच्यातनं चांगलं नक्कीच काही मिळत नाही, त्यातनं होतो तो दुष्परिणामच होतो. तर मला वाटतं आता वेळ झाली आहे Meditation ची. आता आपण Meditation करणार आहोत, त्याच्यासाठी मी दाखवणार आहे तुम्हाला मुद्रा. आज आपण आकाशाबद्दल बोलतोय त्याच्यामुळे आकाश मुद्रा करणार आहोत. आकाशाचं बोट आहे मधलं बोट, मधलं बोट आणि अंगठा एकमेकांची टोकं एकमेकांना जोडायची आहेत. उरलेली तीन बोटं सरळ ठेवायची आहेत. रिलॅक्स व्हायचंय. मांडी घालणार असाल तर मांडी घालू शकता, पाय सोडून बसणार असला तरी चालेल, पाय खाली टेकले तरी चालतील, नाही टेकले तरी चालतील. आकाश मुद्रा आपण करणार आहोत, मांड्यांवरती हात ठेवणार आहोत आणि आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत आपल्या कंठाकडे, कंठस्थानी, विशुद्ध चक्राकडे. आणि आत्तापर्यंत जे जे काही वाईट साठवलंय ते सगळं नष्ट करणार. डोळे बंद करा. शरीर अगदी सैल, शांत, रिलॅक्स.
चेहरा शांत करा, रिलॅक्स व्हा. शरीर अगदी सैल सोडा, शिथिल करा. शरीरातली प्रत्येक पेशी रिलॅक्स होऊ द्या. आजूबाजूच्या आसमंताचा विसर पडू द्या. पूर्ण शांत. बासरीची जी धून ऐकू येते ती आपल्या आत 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 सामावून घ्या. शरीर अगदी रिलॅक्स झालं, शांत झालं. ही धून आपल्या रक्तातून वाहतीये, प्रत्येक पेशीतून भ्रमण करतीये. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत आपणच बासरीचा स्वर होऊन गेलोय. आपलं अस्तित्व हे त्याच्यामध्ये विरघळून गेलंय, संपून गेलंय. आणि ही श्रीकृष्णाची बासरी किती छान वाटतंय. परमेश्वराच्या इतक्या जवळ जाऊन किती सुंदर अनुभूती आहे. शांत श्वास घ्या, अगदी सावकाश आणि सावकाश सोडा. शरीराचं अस्तित्वच जाणवत नाहीये. वातावरणातनं श्वास येतोय आणि उच्छ्वास सोडला जातोय. तो प्रत्येक पेशीमध्ये विरघळून जातोय. आपल्या कंठस्थानी लक्ष केंद्रित करा. आपलं विशुद्ध चक्र, शरीरामध्ये जे जे काही म्हणून वाईट आहे, जे जे काही म्हणून विष आहे, भौतिक विष, मानसिक विष, हे सगळं आपल्याला आज उत्सर्जित करायचंय, काढून टाकायचंय. स्वतःच्या विशुद्ध चक्राला सूचना द्या की माझ्या मनामध्ये, माझ्या शरीरामध्ये जे जे काही म्हणून मी विष साठवून ठेवलंय ते पूर्णपणे नष्ट कर, बाहेर फेकून दे, मला स्वच्छ कर. ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्याचं नामस्मरण मनामध्ये सुरू ठेवा आणि हे विष पूर्णपणे नष्ट होऊ दे. आजपर्यंत जे कोणी तुमच्याशी वाईट वागलेत, तुम्हाला टोचून बोललेत, तुम्हाला हिणवलंय, तुमचा अपमान केलाय, तुम्हाला कमी लेखलंय, त्या प्रत्येकाला माफ करा. हे विष तुमचाच घात करणार आहे आणि हे विष मनामध्ये, शरीरामध्ये सांभाळून प्रगती होऊच शकत नाही हे समजून घ्या आणि सोडा त्याला. नष्ट होऊ द्या, निघून जाऊ द्या. ज्याच्याबद्दल आकस आहे, ज्याच्याबद्दल राग आहे, त्या सगळ्यांना माफ करा. परमेश्वराला सांगा, परमेश्वरा प्रत्येकाला चांगली बुद्धी दे आणि माझ्याकडून कुणीही शब्दानेही दुखावलं जाऊ नये, कृतीने दुखावलं जाऊ नये. हा बदल माझ्यामध्ये कर. स्वच्छ व्हा. सगळा आकस, सगळी असूया, सगळं दुःख, सगळा राग नष्ट होतोय. सगळा काळोख नष्ट होतोय. सगळं मळभ दूर होतंय. एक प्रकाशाचा किरण आपल्यापर्यंत पोहोचतोय. आपलं शरीर आणि मन स्वच्छ होतंय, स्वच्छ, पूर्ण स्वच्छ, शुद्ध. आजपर्यंत कदाचित आपण ज्यांना दुखावलं असेल त्या प्रत्येकाची माफी मागा. शब्दांनी आणि कृतीने आजपर्यंत मी ज्यांना ज्यांना दुखावले त्या प्रत्येकाची मी मनःपूर्वक माफी मागतो. परमेश्वरा, मला त्यांच्याकडून माफी मिळवून दे.
आणि त्यांच्या आयुष्यातलंही विष नष्ट कर. हाताची मुद्रा सोडून हात रिसेप्टिव्ह करा आणि त्या प्रकाशाचा अनुभव घ्या. संपूर्ण काळोख भेदून येणारा हा प्रकाश, तेजस्वी प्रकाश संपूर्ण शरीरभर पसरतोय, आपल्या धमन्यांमधून वाहतोय आणि आपल्याला अंतर्बाह्य स्वच्छ करतोय, शुद्ध करतोय, प्रकाशित करतोय, तेजस्वी करतोय. परमेश्वराचं मनामध्ये नामस्मरण करा आणि एक दोन मिनिटं ही अनुभूती घेतच राहा. परमेश्वराचे मनापासून आभार माना. दोन्ही हात जोडा. एवढा चांगला जन्म त्याने आपल्याला दिला, बुद्धी दिली विचार करायला, आणि बरंच काही चांगलं तो आपल्याला सतत देत असतो. आजपासून आपण सगळ्या चांगल्याचा स्वीकार करणार आहोत आणि सगळं वाईट सोडून देणार आहोत.
तर आज Meditation कसं वाटलं ते तुम्ही आम्हाला कळवालच. अजूनही काही प्रश्न असले, शंका असल्या तर नक्की विचारा. उद्या आपण भेटणार आहोत आणि बोलणार आहोत आज्ञाचक्राबद्दल. तर मग तोपर्यंत नमस्कार.